नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण आता इकडे गायत्री आणि रणजित यांनी दोघांनी एकमेकांच्या मदतीने जे काही प्लॅन केलेले असतात हे सर्व प्लॅन हुशार मानसीने फ्लॉप करून टाकलेले असतात. कारण गायत्रीला फक्त तेजसला ह्या प्लॅनमध्ये अडकून मानसीची घराबाहेर हकलपट्टी करायची असते. एकदा तेजस हा जेलमध्ये गेला की मानसी बरोबर आपल्या ताब्यामध्ये येईल, मग ही मानसी माझीच होईल असा ह्या रणजितचा डाव असतो. आणि तेजस जेव्हा जेलमध्ये जाईल तेव्हा जी काही प्रॉपर्टी आहे ती सर्व आपल्या मालकीची होईल असं या गायत्रीचा प्लॅन असतो. परंतु आता दोघांचे प्लॅन अगदी धुळीस मिळवत तेजस व मानसी पुन्हा या प्रभूंच्या घरामध्ये एकत्र आलेले असतात. हुशार मानसीने माधव देसाईंच्या घरी जाऊन सर्व पुरावे मिळवत ते पुरावे ह्या तेजसला देऊन आता तेजसने स्वतःचं वकीलपत्र स्वतःच घेऊन आपली सुटका केलेली असते. ज्यावेळेस ह्या रणजितच्या कंपनीमधील एम्प्लॉय असतो तो एम्प्लॉईचं सत्य जेव्हा कोर्टामध्ये उघड झालेलं असतं, ज्यावेळेस जज साहेब सर्व काही विचारतात की हे खरं आहे का, परंतु हा एम्प्लॉय असतो तो घाबरतो आणि सर्व काही जे सत्य आहे ते कोर्टामध्ये घाबरलेल्या अवस्थेमधील असलेल्या ह्या एम्प्लॉईने सर्व सत्य जज साहेबांसमोर सांगितलेलं असतं. ज्यावेळेस हे सत्य सर्व उघड होतं त्यावेळेस रणजित आणि गायत्री हे दोघे एकमेकांकडे बघतात. इकडे आता हा रणजित खूप घाबरतो. रणजितला वाटतं की आता आपला चेहरा खरोखर समोर येतो की काय असं या रणजितला वाटत असतं. परंतु ज्यावेळेस इकडे आता ह्या रणजितच्याच ऑफिसमध्ये तो एम्प्लॉई असल्याचं सत्य मानसीसमोर येतं तर मानसीचे तिथे खाडकन डोळे उघडतात. मानसी विचार करू लागते की नक्कीच यामध्ये या रणजितचा हात आहे, कारण रणजितचा हात असल्याशिवाय हा एम्प्लॉई एवढं पुढचं पाऊल उचलणार नाहीये. ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये होते त्यावेळेस गायत्री आणि रणजितनेच ह्या नर्सला घरी बोलावले होते, त्यावेळेसच कपाटामध्ये ते पैसे ठेवण्यात गेले होते. हे सर्व सत्य आता मानसीला आठवलेलं असतं आणि तेव्हा ह्या रणजितचा खरा चेहरा मानसीसमोर आलेला असतो. तर आता इकडे मानसी ह्या आपल्या रणजितच्या ऑफिसमध्ये जी काही नोकरीला असते हे सर्व सत्य समोर आल्यामुळे मानसीने आता तो जॉबसुद्धा सोडण्याचं ठरवलेलं असतं. कारण ज्यावेळेस इकडे आता ताते हे आपल्या मानसी आणि या तेजसचं लग्न घरामध्ये लावत असतात, इकडे सुनंदासुद्धा आपल्या मानसी आणि या तेजसचं सुनमुख बघत असते आणि दोघांचंही अगदी घरामध्ये छान प्रकारे दणक्यामध्ये जे काही गृहप्रवेश होतो आणि हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होतो. कारण या गायत्रीचा सुद्धा आता घरामध्ये जो काही मान आहे तो मान आपल्या मानसीने अगदी सर्वांसमोर मिळवलेला असतो. कारण गायत्रीचा खरा चेहरा मानसीने सर्वांसमोर आणून दाखवलेला असतो. ह्या तेजसवर कुणाचाही विश्वास नसतो, तात्याचा नसतो, परंतु मानसीने तात्यांना एक शब्द दिलेला असतो की काही जरी झालं तरी तेजस प्रभू हे निर्दोष आहे हे मी सर्व पुराव्यानिशी सर्वांसमोर सिद्ध करून दाखवणारच, कारण त्यांची यामध्ये कसलीही चूक नाही आहे हे मला माहीत आहे. तेजस प्रभू असे खोटे वागणार नाहीच आहे अशी या मानसीच्या मनाची पूर्णपणे खात्री असते. आणि हा शब्द आता मानसीने ज्यावेळेस तात्यांना दिलेला असतो त्यावेळेस आता खरोखर तो शब्द आज खरा झाल्यामुळे तात्यांनासुद्धा मानसीचा खूप अभिमान वाटू लागतो. आणि खरोखर तात्या मानसीला बोलतात की खरोखर ही मुलगी म्हणजे एक लक्ष्मीच आहे. अरे तेजस, आमचा तुझ्यावर कधीच विश्वास नव्हता, फक्त ह्या मुलीमुळे आम्ही तुझ्यावर थोडाफार विश्वास ठेवला आणि आज तिने तिचा जो काही विश्वास होता तो खरोखर आज सर्वांसमोर सिद्ध करून दाखवला. त्यामुळे आता ह्या घरची ही सून आपली खरोखर मानसी तेजस प्रभू आज जिंकली आहे असं पण इकडे तात्या आता सर्वांसमोर बोलतात. आता छाया आणि विनोद जवळच उभे असतात. आता दोघे हळूहळू कुजबुजू लागतात. आता दिदीचं काही खरं राहिलं नाही ह्या घरामध्ये, आता दिदीची हक्कलपट्टीच होणार असं पण इकडे विनोद आणि छाया एकमेकांशी कुजबुजू लागतात. तेवढ्यामध्ये आता तेजसचं लक्ष जातं. तेजस बोलतो की काय चालू आहे कुजबुज मग? तर विनोद बोलतो की काही नाही काही नाही. खऱ्या अर्थाने आज मानसी ही आज ह्या प्रभूंची सून झालेली असते. दुसरीकडे सुनंदाला आणि ह्या आबाला तर पहिल्यापासून मानसीचा खूप अभिमान असतो, कारण जेव्हापासून मानसीने तेजसशी लग्न केलेलं असतं तेव्हापासून तेजसमध्ये खूप बदल झालेले असतात हे आपल्या सुनंदाला दिसत असतं. त्यामुळे सुनंदा तात्यांनाही याच्या अगोदर खूप सांगण्याचा प्रयत्न करत असते की अहो खरोखर ही मुलगी खूप चांगली आहे, तीच आपल्या तेजसला बदलू शकते आणि खरोखर त्या मुलीमुळेच आपला तेजस बदलला आहे, तिच्यामुळेच त्याला गव्हर्नमेंट जॉब मिळाला होता आणि आज खरोखर तो निर्दोष असल्याचं सुद्धा तिच्यामुळे सिद्ध झालं आहे असे पण सुनंदा ही आता तात्यांना सांगत असते. त्यानंतर आता तात्या बोलतात की हे बघ मुली, मी तुला याच्या अगोदर जे काही बोललो असेल त्याबद्दल मी तुझी माफी मागतो. तर मानसी बोलते की अहो काका असं काय करता तुम्ही काका, प्लीज काका असं काही करू नका, अहो मी तुमची एक मुलगीच आहे असं माना. प्रत्येक वडिलांची जी मुलगी असते त्या मुलीला पण वडील दोन शब्द बोलतच असतात ना, मग तुम्ही माझ्या एका वडिलांप्रमाणेच आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही माझी माफी मागू नका असं पण इकडे ही आपली हुशार मानसी या आपल्या तात्यांना असं बोलते, कारण मानसीवर खूप चांगले संस्कार इकडे संपदा आणि संपतरावांनी केलेले असतात. ही घमंडी गायत्री जी असते ती गायत्री स्वतःच्या तालावर ह्या सर्वांना नाचवत असते, परंतु आज ह्या गायत्रीचा माज ह्या आपल्या मानसीने आणि तेजसने चांगलाच उतरवलेला असतो, कारण आत्तापर्यंत नाक वर करून बोलणाऱ्या गायत्रीची बोलती मानसीने बंद करून टाकलेली असते. कारण ज्यावेळेस इकडे ही मानसी इकडे कोर्टामध्ये केसची सुनावणी असते त्यावेळेस चाललेली असते, त्यावेळेस ही गायत्री ह्या मानसीसमोर एक ताट घेऊन जाते आणि बोलते की हा तुझा पाठवणीचा आहेर, तू हे घर सोडून कायमचे निघून जा, हे गळ्यातलं मंगळसूत्र जे आहे ना तेजसच्या नावाचं ते काढून ठेव, काही नाही तुझं ह्या घरामध्ये, तो माणूस पूर्णपणे संपलेला आहे असंही जेव्हा आता मानसीला गायत्री बोललेली असते ना त्या सर्व शब्दांची मानसीने सर्वांसमोर गायत्रीला चांगलंच झापलेलं असतं. आणि वहिनी तुम्ही काय बोलल्या होत्या बघा, तुमचा पाठवणीचा आहेर आता तुमच्याजवळच राहू द्या आणि मानाने मला हे हळदी कुंकू लावा वहिनी, अशा शब्दामध्ये आता या मानसीने गायत्रीची चांगलीच झांज उतरवलेली असते. कारण आता ज्यावेळेस ही मानसी लग्न होऊन इकडे ह्या प्रभूंच्या घरी आलेली असते त्यावेळेस ह्या गायत्रीचं जे काही घरामध्ये वर्चस्व असतं हे मानसीने बघितलेलं असतं. मानसी ही ठरवते की काही जरी झालं तरी ह्या घरातील सर्वांना ज्याचा त्याचा मान मिळायलाच पाहिजे. गीता वहिनी आणि आपला सूरज हे दोघे सुद्धा बाजूबाजूला असतात, कारण ह्या गायत्रीनेच त्यांना दोघांना बाजूला केलेलं असतं. परंतु खऱ्या अर्थाने आता ह्या मानसी आणि तेजसने पुन्हा या गायत्रीला आम्ही पुन्हा गीता आणि सूरज दादाचा जो काही संसार आहे तो पुन्हा नव्याने सुरू करून देणार असल्याचं पण बोलून दाखवलेलं असतं. त्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात कुणी इंटरफेअर करायचं नाही असं पण इकडे या मानसीने गायत्रीला दणकावून सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे आता या गायत्रीची बोलती बंद झालेली असते. कारण इकडे ज्यावेळेस आता हा रणजित जेव्हा इकडे घरामध्ये आलेला असतो त्यावेळेस ही मानसी खूप भडकलेली असते. कारण मानसीला माहीत असतं की रणजितचा नक्कीच हे तेजसवर जे काही खोटे आरोप लावण्यात गेले होते त्यावेळेस रणजितचा त्यामध्ये काहीतरी हात नक्कीच आहे असं पण इकडे ह्या आपल्या गायत्रीला कळून चुकलेलं असतं. त्यामुळे आता मानसीने तो जॉबसुद्धा सोडण्याचं ठरवलेलं असतं. मला नाही जॉब करायचा, कारण तो माणूस खूप खोटारडा आहे, मी त्याला आज काय ओळखत नाही आहे, मी त्याला खूप दिवसांचं ओळखते असं पण इकडे मानसी आपल्या मनोमनी ठरवते आणि हा जॉबसुद्धा सोडण्यासाठी ह्या रणजितला कॉल करते आणि लगेच सांगते की मला नाही जॉब करायचा. तर रणजित बोलतो की का नाही करायचा, काही कारण असेल ना, असं काय करता मानसी? तर मानसी बोलते की नाही करायचा मला, मला तुमचा खरा चेहरा समजलेला आहे. आता इकडे रणजित खूप घाबरतो आणि रणजित लगेच आता या मान मानसीला गायत्रीचं नाव सांगून देतो, मी गायत्री मॅमच्या सांगण्यानुसारच हे सर्व काही करत होतो असं पण इकडे हा रणजित जेव्हा मानसीला बोलतो तेव्हा मानसीला या गायत्रीचा खूप राग आलेला असतो. आणि गायत्री वहिनी एवढं नीच वागू शकते ते पण तेजसच्या बाबतीमध्ये, असं पण ही मानसी आता आपल्या मनाशी बोलते आणि सर्व सत्य आता समोर आलेलं असतं. खरोखर आता ह्या तेजस प्रभूंच्या घराला एक आपली मानसी एक लक्ष्मीच्याच पावलांनी सून म्हणून मिळालेली असते आणि तात्या आता खरोखर आपल्या मानसीचं खूप कौतुक करत असतात. इकडे सर्व काही घडलेला प्रकार आता मानसी आपल्या आईला सुद्धा फोनवर सांगत असते आणि तेव्हा ही संपदा सुद्धा आपल्या मुलीचं खूप कौतुक करत असते. आता इकडे ही मानसी सांगत असते की मला तात्या आणि आपल्या मावशींनी सुद्धा आता स्वीकारलेलं आहे, आमचं अगदी पुन्हा घरामध्ये अक्षदा डोक्यावरती टाकून त्यांनी लग्नसुद्धा लावून दिलेलं आहे असं पण इकडे मानसी आपल्या आईला सांगत असते. आणि गायत्री वहिनींचे सुद्धा सर्व काही सत्य संपदाला ह्या मानसीने सांगितलेलं असतं.
त्यानंतर आता इकडे ही संपदा बोलते की तू एक काम कर, तू त्या तात्यांना सर्व काही सत्य सांगून टाक. त्यानंतर इकडे मानसी ठीक आहे असे बोलते. आता इकडे आपल्या ह्या मानसीने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी त्या तात्यांना हे सर्व सत्य सांगायचं, असं पण ही मानसी आता आपल्या मनाशी ठरवते आणि तात्यांना या रणजितने आणि या गायत्रीने काय काय प्लॅन केले होते हे सर्व सत्य सांगू लागते. त्यानंतर आता तात्या खूप भडकतात. तात्या ह्या गायत्रीच्या रूममध्ये जातात आणि गायत्रीला बोलतात की मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर इकडे गायत्री खूप घाबरते. नेमकं तात्या इतकी काही भडकलेले बघून नेमकं ह्या गायत्रीला काय उत्तर द्यावं हे मात्र काही सुचत नसतं. तात्या बोलतात की मला तुझ्याशी बोलायचं आहे. गायत्री, तू रणजितला हाताशी धरून काय तेजस विरुद्ध काय काय प्लॅन केले होते सांग पटकन. मागं ॲक्सिडेंटसुद्धा त्याचा जो काही अचानक घडला होता तो सुद्धा रणजितच्या सांगण्यावरून घडला होता. हे सर्व सत्य आज आमच्यासमोर आलेलं आहे, त्यामुळे तू सर्व काही सत्य सांगून टाक, असं पण इकडे तात्या ह्या गायत्रीला बोलत असतात. तर गायत्री खूप घाबरते. गायत्री लगेच आता ह्या तात्यांसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज तात्या, असं काही करू नका, मी तुमची हात जोडून माफी मागते, परंतु मी चुकले खरोखर. अशी ही आता गायत्री हात जोडून या तात्यांची माफी मागत असते. घरातील सर्वजण असतात, तेजससुद्धा जवळ असतो, तेजस आता हसत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.